नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. इंदोर पुणे नॅशनल हायवेवर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिक त्रस्त. सामाजिक कार्यकर्ते फिरोज शेख यांनी खड्ड्यात बसून केला निषेध. नाशिकच्या मनमाड शहरातून जाणारा इंदोर पुणे या नॅशनल हायवेवर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिक त्रस्त. दररोज प्रवास करणाऱ्या कामगार आणि वाहन चालकांचे मोठे हाल होत आहेत. प्रत्येक 10-15 फुटांवर खोल खड्डे निर्माण झाल्याने या रस्त्यावरून प्रवास करणे धोकादायक झाले आहे. इंदोर पुणे या नॅशनल हायवेवरून लांब पल्ल्याच्या गाड्या मोठ्या प्रमाणावर दररोज ये जा करत असतात. तसेच शहरातील शाळकरी विद्यार्थी व नागरिकांचा बाजारपेठ रहदारी रस्ता असल्याने नागरिकांची मोठी वर्दळ होत असते. मोठमोठे खड्डे, ब्रेकर्स पट्टी, लाईन दोरी पट्टी नियंत्रण नसल्याने अनेकदा अपघातांच्या घटनांनी नागरिकांना आपले प्राण ही गमवावे लागले आहे. हा मुख्य रस्ता सध्या अक्षरशः खड्ड्यांच्या विळख्यात सापडला आहे. या रस्त्याच्या निकृष्ट कामाबद्दल फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचचे कार्याध्यक्ष फिरोज शेख यांनी खड्ड्यात बसून तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.
Pune highway national रोडवर या महामार्गावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अनेक अपघात या ठिकाणी होत आहे, अनेक लोकांचे जीव जात आहे. कृपया करून शासनाने त्वरित लक्ष घालून या महामार्गावरील छोटे छोटे जे खड्डे झालेले आहेत ते खड्डे त्वरित बुजविण्यात यावे ही शासनाकडे आमची नम्र विनंती आहे.